दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पंढरपूर येथील आषाढी यात्रा कालावधी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पालखी सोहळ्यासोबत राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच इतर राज्यातून लाखो वारकरी भाविक येतात. वारी कालावधीमध्ये येणाऱ्या वारकरी भाविकांच्या आरोग्य सुविधेसह स्वच्छतेला प्राधान्य देऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात, तसेच अत्यावश्यक सुविधांची कामे तीस जून पर्यंत पूर्ण करावीत, अशा सूचना नगर विकास विभागाचे उपसचिव तथा समन्वय अधिकारी अनिरुद्ध जेवळीकर यांनी दिल्या. आषाढी यात्रा पूर्वतयारी नियोजन आणि सुविधांबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास पंढरपूर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बैठकीस नगर विकास विभागाचे कार्यासन अधिकारी तथा समन्वय अधिकारी वी ना धाईंजे, प्रांताधिकारी सचिन इतापे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोधले, महावितरणचे कार्यकारी अभियंता विजय पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमित निमकर यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी नगर विकास विभागाचे उपसचिव तथा समन्वय अधिकारी जेवळीकर म्हणाले, आषाढी वारी सोहळा यशस्वी होण्यासाठी संबंधित शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवून दिलेली जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे पार पाडावी. नगरपालिकेने भक्तिसागर येथील मुर्मीकरण करणं, काटेरी झाडे झुडपं काढणं, टॉयलेट स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची मुबलक व्यवस्था आदी करावीत. तसेच पासष्ट एकर येथील वाहनतळावर चिखल होऊ नये यासाठी तात्काळ मुर्मीकरण करावे. शहरातील अतिक्रमणे, धोकादायक इमारतींबाबत तात्काळ कार्यवाही करावी. मोकाट जनावरे, भटके कुत्रे यांचा बंदोबस्त करावा. शहरातील असणाऱ्या सुलभ शौचालय येथे वारकरी भाविकांना विनामूल्य सुविधा द्यावी. सुलभ शौचालय भाविकांसाठी मोफत राहील याची दक्षता घ्यावी. पासष्ट एकर पासून शेगाव दुमालाकडे जाणारा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा. पंढरपूर शहरात येणाऱ्या सर्वच रस्त्यांची स्वच्छता आणि दुरुस्ती करून घ्यावी. वारकरी भाविकांसाठी पॅकबंद पाण्याच्या बाटलीचे वितरण करण्यासाठीचे ठिकाणे निश्चित करावेत. पाणी वितरण व्यवस्था सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी. त्याचबरोबर प्लास्टिक कचरा कुठेही साचणार नाही याची दक्षता घ्यावी. शहरातील रस्ता दुभाजकावरील अनावश्यक झाडे झुडपे काढावीत तसेच ते स्वच्छ राहील याची दक्षता घ्यावी. जलसंपदा आणि नगरपालिका प्रशासनानं घाटावरील बॅरिकेटिंग करण्याबाबत समन्वय साधून नियोजन करावे. आवश्यक ठिकाणी घाटांची दुरुस्ती करावी अशा सूचना यावेळी दिल्यात.
यावेळी आषाढी वारी कालावधीमध्ये प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची माहिती प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी दिली आहे. तर मंदिर समितीकडून दर्शन रांग, पत्रा, दर्शन मंडप येथे भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधा तसेच भाविकांना तात्काळ आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी केलेल्या नियोजनाची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. या बैठकीत नगरपालिका, महावितरण, एस टी महामंडळ, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, पोलीस प्रशासन, जलसंपदा आदी विभागांचाही आढावा घेण्यात आला आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.